SunitaWilliams आणि Barry Wilmore हे 8 दिवसांसाठी अंतराळात गेले आणि त्यांना परत यायला चक्क 286 दिवसांपेक्षा जास्त वेळ लागला. अशी कल्पना करा की घरातले तुम्ही कर्ते आहात आणि 8 दिवसांसाठी तुम्ही बाहेर कुठेतरी कामानिमित्त गेलेला. 8 दिवस लागणारा पैसा असेल, 8 दिवस लागणारे काही आवश्यक वस्तू असतील, ते घरात तुम्ही सोय केलेली आहे आणि तुम्ही बाहेर गेला आहात. असं कल्पना करा की दुर्दैवाने तुमचा घरच्यांशी संपर्क तुटला, कोणत्याच प्रकारे तुम्ही घरी संपर्क करू शकत नाही आहात. बघा, लाईफ ही अनसर्टन आहे, कोणत्याही क्षणी काहीही होऊ शकतं. SunitaWilliams आणि Barry Wilmore यांना परत आणण्यासाठी अख्खा देश त्यांच्या पाठीशी होता. घरातल्या कर्त्या पुरुषाच्या ऍब्सन्स मध्ये त्याच्यावर अवलंबून असलेले जे त्याचे प्रियजन आहेत, त्यांच्या खर्चाची, आर्थिक तरतुदीची सोय करण्यासाठी दुसरं कोणी येणार नाहीये. त्यांना आर्थिक विवंचनेला सामोरे जाऊ नये यासाठी टर्म इन्शुरन्सच्या माध्यमातून आपल्याला सोय करणं गरजेचं आहे. तुमच्या जवळच्या प्रियजनांची तुम्ही सोय करणार नाही तर कोण करणार? विचार करा मित्रांनो. अधिक माहितीसाठी या नंबरवरती संपर्क करा.